अं, आम्हाला तुमच्या इकडे घेऊन जावा ना.
तुम्हाला कशाला यायचंय आमच्याकडं?
अहो आम्ही आहे ना इथं लय वैतागलोय, त्यामुळे आहे ना आम्हाला तिकडे यायचंय.
हो golu dada, अहो किती दिवस झाले नानाचं काम चालू आहे.
काय रे? हा ना, आज काम काय बंद आहे का रे? कामगार दिसेना कोणी.
बहुतेक पत्र ठोकत असत्यान त्यामुळे बंद आहे.
हा, त्यामुळे.
ओ golu dada, फॉरेनचा माणूस.
अरे करण्या, अरे ते काय फॉरेनचा नाही दिसत, अरे ते दक्षिण आफ्रिकेचा माणूस दिसतोय.
हा मग कुणाला आहे? हा का, बघू दे मला.
हा. आ, शांत घे, शांत घे.
golu dada, याला आपली भाषा येत नाही वाटते.
अरे वेगळीच कोणती तरी भाषा बोलते.
एक काम करू, आपल्या भाषेत याला जरा टॉमने मारून चिडू जरा.
चालन.
हा त्याला
अरे गप गाय बन्या.
आपण काय म्हणत तरी त्याला कळणार नाही. मला ए डोक्यात ठेवाय.
ए बावळाटा,
ए मी लाकडीच्या कांद्या
अरे गप ना टोन घे.
आतमध्ये काय घातले का नाही?
ए, अयो.
ए ए शाबड्या.
तुमच्या आईला तुमच्या मला शामड्या म्हणता?
अरे
आ आ- आ, मी शामडा दिसतो तुम्हाला आणि तुम्ही मला काय म्हणता? हा, तुम्ही मला येड्या ठोक्याचा म्हणता, ए- येडपाट म्हणता. अरे तुम्ही येड्या ठोक्याचा, तुम्ही येडपाट.
ओ golu dada, याला आपली भाषा येते की राव?
हा की राव.
मी पुण्यामध्ये शिकायला होतो, मला सगळं येतं, सगळी भाषा येते.
अं, तुम्ही पुण्यामध्ये शिकायला होते तेव्हा पण असंच होते?
हो, मी तिथं पण असाच होतो, मी जन्मल्यापासूनच असा आहे.
चालेल. अं, बरं, अं, आम्हाला तुमच्या इकडे घेऊन जावा ना.
तुम्हाला कशाला यायचंय आमच्याकडं?
अहो आम्ही आहे ना इथं लय वैतागलोय, त्यामुळे आहे ना आम्हाला तिकडे यायचंय.
तुमच्या गावात वैतागण्यासारखं काय आहे? इतकं छान गाव आहे तुमचं आणि तुमच्या गावातली माणसं म्हणजे भारीच माणसं. मला तुमच्या गावातल्या एका माणसाबद्दल विचारायचं आहे तुम्हाला.
कोणता माणूस हो?
तो पिंटू शेट नावाच्या माणसाचं नाव ऐकून या गावात आलो, मला त्याच्याबद्दल सांगता का?
अहो कशाला ऐकता त्याच्याबद्दल, ते निवळ गायबान आहे, त्याला काहीच अकलीचा भाग नाही.
अच्छा गायबान.
बर ते सोडा राव, तुम्ही आम्हाला आहे ना तुमच्या इकडे घेऊन जा. हो आम्हाला सांगा, तुमच्या इकडे पोरी पटवच म्हणल्यावर पटवता येतात का हो?
पोरी फटवता येत नाही आणि जर समजा फटवलं तर पोरीचा बाप पोराला मारून टाकतो.
हं. हा. अयो.
ओ
खचॅक.
हा.
ओ golu dada, अहो लय अवघड आहे तिकडे वाटते.
अवघड आहे राव. बरं तुमच्या इकडे लग्न करता येतं का?
आमच्या इकडे लग्न करता येतं, माझी पाच पाच लग्न झाली, पाच.
पाच पाच?
आम्ही सगळे एकत्र राहतो, एकत्र एकत्र.
चालेल. एका घरात एकत्र राहता
golu dada, त्यात तर लय मजा यायला करावं.
करणे माझे राव जा.
आ, तुमचं तुमचं नाव काय?
याच नाव सांग.
हा
करण्या.
करण्या करण्या.
अ, ठीक.
<laughs> तुमचं नाव काय?
गोळ्या गोळ्या.
गोळ्या. <laughs> मी आ, मी माझे नाव मी का- आणतो आणि फांटो, आणतो फांटो नाव माझं.
<laughs> कसलं काही बनत.
आहा. आ, ते मरू द्या, ते मरू द्या, मला पिंटू शेट बद्दल विचारायचं होता.
अहो कशाला त्याच्या नादी लागतं तुम्ही, जावा. ते निवळ हुबले काही. अ, ते आम्ही त्याला साधं पैसे दे म्हणलं लगेच देत ते, निवळ हुबलं काही, तुम्ही नका नादी.
हो golu dada, काय काय त्या पिंटू शेटच याच्या मागे लागून याच्या गावाला जाऊ आपण.
आ, ना नको ना नको, मला नाही यायचं तुमच्या सोबत आणि तुम्हाला न्यायचं पण नाही.
बरं आम्हाला आम्हाला घेऊन चला ना तुमच्या इकडे, चला ना आम्हाला पण.
मला नाही, मला जाऊ द्या,
येतो ना.
ए, आणतो फांटू आणतो फांटू
मला जाऊ द्या.
ए, अंटू फांटू.
आणतो फांटू, तुमच्या इकडे काय काम असेल तर सांग मला. इथे सरपंचाचं काम करून लय कंटाळा आला असतो.
ए, अंटू फांटू, अंटू इकडे कशाला आलता सांग ना.
ए आंटू पांडू,
ए थांब ए, काठमांडू.
ए आंटू पांडू,
ए थांब ना.
अरे ए मी आंडू पांडू नाही तर काठमांडू नाही,
अरे थांब की जरा.
अरे जे काय असेल ते विट्टू दांडू.
आम्ही विची दांडू नाही, मी आंडू पांडू.
हा ते काठमांडू. अरे बर ऐक,
अरे हा, बर, बर.
बोला बोला लवकर बोला, मला जायचंय.
अरे बोलतो ना, हे बघ तू आमच्या घरी चल जेवायला, तू आमच्या घरी आला ना मग आम्हाला तुमच्या घरी घेऊन जा.
नको नको, मी तुमच्या घरी येणार नाही आणि तुम्हा दोघांना माझ्या घरी घेऊन जाणार नाही, मला सोडा.
ए अरे ए अरे ऐक ना.
ए आंटू पांडू,
छायला कारणे गेला राव ह्यो आंडू पांडू गेला आणि आपलं पाच बायका बी हुकल्या राव.
माझं कस काय
अरे तिकडे गेल्यावर पाच बायका सोबत लग्न केलं असते आणि मग कसं माहिती का, तिकडच्या पाच बायका आणि इकडे एक, म्हणजे तिकडे गेलं की तिकडच्या, इकडे आलं की इकडच्या, सहा महिने इकडे सहा महिने इकडे
आताच्या आईला आता काय करते? अच्छा आले माझ्या असती, पण आंटू पांडू न्यायला ना आपल्याला.
गेला ना राव.
चला बरं द्या,
बरं जाऊ दे, आपण दुसरा एका दांडू पांडू धरू.
चला मग.
चल.
बाकी काय चाललंय बाकी मग?
काय नाही, मजेत आहे एकदम.
मजेतच आहे ना?
हा.
काय सांगायचं आता तुला. ओय भांड्या, तू बघ ना कसला माणूस आहे तो, इटाच्या भट्टीतून करपून आल्यागतच वाटतोय.
हा. अरे करपलेला वांग हे. ए करपलेल्या वांग्या.
आईला.
ए कुठून आलास?
ए तुमच्या तुमचं मला खरपलेलं वांगे बोलता तुम्ही.
अरे दिसायला लागला तसं करपलेला बघ की तोंड.
मी तुमच्या गावात पाहुणा आलो ना,
पा- आईला करपलेला पाहुणा भारीच.
पाहुणा. हो हो, बोला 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 बोला.
कुठून आला? कुठून आला?
मी घरून आलो.
घ- घरी येऊन- बरोबर.
तसं नाही, कुठल्या देशातून आला तुम्ही?
अच्छा देश, मी साऊथ आफ्रिकेवरून आलो.
हा. बरोबर, मलठणच्या पलीकडचं.
ती साऊथ आफ्रिका.
हा मी साऊथ आफ्रिकेवरून आलो.
कुठे? मलटनच्या पलीकडली.
तेच ना.
ती माथ्याच्या पलीकडे नाही,
मग
हं.
ती साता समुद्रा पार आहे.
ती काय
तिकडून आलो. मला
लयच लांबून आले.
लय लांबून आले.
मला हे दोन होते अं, कर्नियन गुणी असं काहीतरी नाव होत त्यांचं.
हा.
ह्यांनी लई वैताग दिला मला.
आ ते सगळ्या गावात ताप देते ते.
मला थोडं विचारायचं होत तुम्हाला, विचारू का?
विचारा की, लाजता कशाला तुम्ही पाहुणे, लाजू नका, विचारा काय असेल ते बिंदास.
विचार विचारा त्याला काय. हा
मी तुमच्या गावात का आलो माहितीये तुम्हाला? मी पिंटू शेठ नावाचे सद्गृहस्थ राहतात तिथे, त्यांचं नाव ऐकून इथे आलो. आमच्या देशात त्यांचं खूप मोठं नाव आहे.
म- नाव आहे कुणाचं?
हो, पिंटू शेठचं नाव आहे.
पिंटू शेटचे. अरे कशाचा पिंटू शेट पिंटू शेट ते पिंट्या आहे ते.
हं?
मग?
काय खरं ना ते पिंटू शेटच. हे बघा काय झाले, बापू शेटने ना अख्खा राजकारणात पैसा कमावलाय आणि ते पिंटू शेट असा दोन हाताने उदा देतो, बाकी काही अक्कल नाही पिंटू शेटला.
नाही नाही, तसं नाहीये.
मग
पिंटू शेठ दिलदार माणूस आहे. पिंटू शेठला तुम्ही जर अ, ह्या निवडणुकीत उभा राहिला तर अ, मत देणार का?
हा. अरे कशाचा मतन बीत काय त्याला, त्या पिंट्याला मत देत असते तू. पाहुणं तुम्हाला सांगतो, बापू आहेत ना बापू पिंटू शेटचे वडील, त्यांना आहे ना मतदानामध्ये फक्त दोन मत पडले होते. हा, आणि त्याच्यातलं एक मत मी म्हणून त्याला सांगतोय मी दिलं होतं म्हणून, पण मी काय मत दिलंच नाही, पैसे घेतले दिसते.
अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही अशी शाळा केली का? भार भार भार. तरी पण मला काय वाटतं माहिती का, पिंटू शेठ ना गावाला मदत करतात. त्यांनी मला पन्नास लाख रुपये असे दिले होते.
ब- ए, अरे पैसे दिले नसतील काय, पैसे घेतले असतील.
काय राव <laughs> नाही
नाही नाही, हम्म, पिंटू शेठ बद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुमच्या मनात त्यांच्याबद्दलच्या भावना काय?
ए अरे पांडे, याला देऊच कोण राव, काय सारखं पिंटू शेट पिंटू शेट लावलं याने, भांगार माणूस ते.
अरे बावळट आहे ते पिंट्या. ए ए कर पडलेला लाव बरं ते, लाव, अ, चल, पळ.
जा परत दिसू नको आमचं,
जातो जातो, मारू नका, जातो जातो.
दिसू नको.
आहे का कोण घरात? हॅलो,
अया, चोर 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 चोर.
थोर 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 थोर.
ए बाबा, तू का चोर चोर करायलास?
तुम्ही म्हणला ना थोर, कुठं आहे थोर?
अरे तू चोर आहेस की.
मी थोर, मी थोर नाही, मी आणतो आणि फांटोय. मी साऊथ आफ्रिकेवरून आलो.
साऊथ आफ्रिकेवरून आलास इथं आमच्या गावात?
हो हो, मी तुमच्या गावातल्या पिंटू शेट बद्दल खूप ऐकलं होतं.
आमच्या गावात कशाला आलास?
त्यांच्या कामाची माहिती ऐकून त्यांना भेटण्यासाठी, त्यांची माहिती घेण्यासाठी इथे आलो.
चुकीच्या माणसाबद्दल ऐकलंय तुम्ही, त्यांची काय माहिती घ्यायची तेव्हा? हाय का त्यात माहिती घेण्यासारखं?
नाही, पिंटू शेठ हे खूप चांगले गृहस्थ आहेत. आमच्या देशात त्यांचं खूप नाव आहे.
तुमच्या देशात नाव आहे पिंटू शेटच?
हो हो.
अहो त्याच्यासारखा तर माणूस नाही. काय माणूस आहे का तो? छमछमला जाते,
अय्यो, पिंटू शेठ छमछमला जात होते, साऱ्या गावात झालं. मला तर म्हणले होते मी गपचूप जातो.
गपचूपच जातेत ते, पण अख्ख्या गावाला माहिती की ते छमछमला जातेत म्हणून.
अरे देवा देवा रे. बर असू द्या, तुम्हाला पिंटू शेठ बद्दल काय वाटत?
मला पिंटू शेटला ना बघितलं की चपलीने तोंडात हाणावं वाटतं.
असं नाही बोलावा एखाद्याबद्दल.
का?
एखादा माणूस चांगला पण असू शकतो.
काय चांगलं नाही त्या माणसात.
बर, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव
हं.
माझं नाव का सांगू मी तुम्हाला?
नाही, ओळख होईल आपली, माहिती होईल एकमेकाला, म्हणून विचारलं नाव काय आहे.
मला नाही करायची बाबा तुझ्याशी ओळख,
ठीक आहे ठीक आहे, चिडू नका तुम्ही, चिडू नका. मला फक्त एक सांगा, अ, जर पिंटू शेठ निवडणुकीला उभे राहिले तर तुम्ही त्याला मत द्याल का?
अजिबात नाही. तसल्या माणसाला मत देत नसते मी.
अ, असं का बरं? मग तुम्ही कोणाला मत देणार?
मी आमच्या सरपंचांना जे आहेत त्यांनाच देणार मत.
हा, त्या सरपंच भंगरी सरपंच आहे, ते फक्त नावालाच काम करतात, नाही तर त्यांच्याकडे काही नाही, असं मला पिंटू शेठ बोलले होते.
हे सगळे जे तुम्हाला बोलले ना पिंटू शेट, ते त्यांच्याबद्दलच आहे. सरपंच लय चांगला माणूस आहे, सगळं गावासाठी सगळ्या काही गोष्टी करतो तो.
मग तुम्हाला मत द्यायचंच नाही का स- पिंटू शेठला?
पिंटू शेटला मत नसते देत मी. शेट बी म्हणायच्या लायकीच नाही, पण काय आता म्हणावं लागतं, हाय रुतबा रुबाब म्हणून.
असं बोलावं नाही. आता जाऊ द्या, तुम्ही पिंटू शेठ बद्दल काही चांगलं बोलत नाही, मला माहिती मिळत नाहीये, मी दुसरीकडे जातो.
जा जाय बाबा.
बाय.
तिच्या आईला हा कोण नवीनच माणूस आहे गावामध्ये? हो हो पाहुण, कोण आहे? हो अहो कोण आहे? अहो तोंड तर दाखवा. हो थांब, पोलिसालाच बोलवतो.
ना, हाय हाय
कोण आहे तुम्ही?
हाय, मी अँटी फॅन्टू.
कुठून साऊथ आफ्रिकेकडून आले काय
हो, साऊथ आफ्रिकेवरून आलो. जाऊ का?
आमच्या गावात?
जाऊ दे, जाऊ दे.
हो ऐका ना, आता एवढ्या लांबून तुम्ही आमच्या गावात आले. अहो आमची संस्कृती आहे, पाहुणा गावात आलं ना त्याला चहा पाजायचं, जेवण चारायचं. चला तुम्हाला घरी जाऊन चहा पाजतो.
नाखो नाखो, माझा चहा पाणी झाला. अ, मी तुमचं गाव अ, फिरायला आलो होतो. मला तुमचं गाव खूप छान वाटलं.
आवडलं ना माझं आमचं गाव तुम्हाला?
हो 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 हो.
छान आहे ना? आणि आमच्या गावातली माणसं?
अ, तुमच्या गावातली माणसं तर एकदम सुंदर.
हो माणसं खूप लय भारी आहे आमच्या गावातली.
हो हो. अ, मला काय म्हणायचं होतं, थोडं विचारायचं होतं, विचारू का?
काय हो विसरा ना विसरा.
अ, तुमच्या गावातला तो पिंटू शेठ बद्दल तुम्हाला काय वाटतं?
पिंटू शेट म्हणजे आपले ते बापूचा पोरगा का?
हो, बापूचा पोरगा.
हा पिंटू शेट ना लय भारी पोरगा आहे ते, लय भारी माणूस आहे. अहो पिंटू शेट आहे ना कॉलेज पूर्ण केलं, एखादा एवढं पोरग शिकलं असेल ना तर गावात आल्यानंतर नुसता अहंकार झाला असा त्याला, पण त्या माणसाला तसं नाही, कुणाला आहे ना मदत लागू द्या सढळ हाताने मदत करतोय माणूस तो. इतका भारी माणूस आहे ना, खूप भारी माणूस. पण तुम्हाला एक सांगू का, आता ते पिंटू शेट ना माझे राजकीय विरोधक आहेत, पण आमच्यामध्ये आहे ना मतभेद आहेत, मनभेद अजिबात नाही आहे. आता कधी जर मला मदत लागली ना तर ते मला मदत करतात, त्यांना मदत लागली तर मी मदत करतो. इतका भारी माणूस आहे. कधी आमच्यामध्ये ना हेवे दावे नाही होत. हा तेवढ्यापुरता आता राजकारणामध्ये थोडंफार यायचं चालायचंच, पण आता चला जाऊ द्या, थोडं संघर्ष पाहिजे राजकारणामध्ये, विरोध पाहिजे, बरोबर आहे का नाही? पण पिंटू शेट एकदम भारी माणूस, खूप छान माणूस पिंटू शेट.
आयला सरपंच, गावातल्या सगळ्या लोकांना मदत केली तरी तू कोण मला चांगलं म्हणलं नाही, पण तुम्ही विरोधक असून पण मला चांगलं म्हणताय, हे बघून माझं मन लय भरून आलं. हा, मला नव्हतं वाटलं सरपंच माझ्याबद्दल एवढा चांगला विचार करत असेल. मी म्हणायचो सरपंच माझ्या कायम विरोधातच आहे, मी सरपंचाचा विरोधक आणि सरपंच माझा विरोधक, पण कधी विचारच केला नाही सरपंच पण एक माणूस आहे आणि सरपंच पण माझ्यावर एवढंच प्रेम करतो जेवढं बाकी सगळ्या गावातल्या सगळ्या लोकांवर प्रेम करतो.
म्हण- म्हणजे तुम्ही पिंटू शेट आहे का?
मी पिंटू शेट आहे.
पिंटू शेट काय केलंय, काय अवतार केलाय, काय पेहराव केलाय, कशासाठी हो एवढं हे सगळं?
म्हणलं गावातल्या लोकांची काय मत आहे आपल्याबद्दल जाणून घ्यावा, पण मला माहित होतं गावातली लोक आपल्याला असं सांगणारच नाही, म्हणून म्हणलं आपण वेषांतर करावा आणि वेषांतर करून आपण आता निवडणुकीला उभा राहणार आहे तर लोक आपल्याला मत देतील का सरपंचांना मत देतील ते फक्त जाणून घ्यावा, म्हणून एवढं सगळं केलं.
अच्छा, म्हणजे हा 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 म्हणजे लोक गुप्तहेर ठेवतात पण तुम्ही स्वतः सर्वे करायचं ठरवलं.
हा, पण माझं मन भरून आलं. मला बाकी सगळे घाण घाण बोलले, शिव्या दिल्या, घालून पडून बोलले, पण सरपंच तुम्ही माझं मन भरलं. तर तुम्ही जे बोलले ना माझ्याबद्दल ते मन भरलं. असेल विरोधक, पण विरोधक असावा तो दोस्तासारखा.
पिंटू शेट तुम्हाला एक सांगू का, हो का, तुम्हाला जर करायचं असेल ना गावासाठी लोकांसाठी तर लोकांसाठी आहे ना मदत करा, काम करा, लोक आहे ना आपोआप तुम्हाला चांगलं म्हणतील हो. असं वेषांतर करून आता हा लोक तुम्हाला वाईट बोलले असतील, म्हणजे पिंटू शेटला मागे बोलले असतील, पण पिंटू शेट खरोखर खूप चांगला माणूस आहे, कारण मला लोक पण सांगतात ना, आहे का नाही?
नाही नाही, मी आता आहे ना आता गावासाठी अजून चांगलं काम करणार. भले मला चांगलं म्हणू नाही तर नाही म्हणू, पण मी गावासाठी झटणार.
चालतंय चालतंय, करा करा करा. हा
चालतंय, बरं मी जातो आता, हे सगळं काढून ठेवावं लागेल. <laughs> चाल, जाऊ का?
हा चालतंय चालतंय, हा हा या.